नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पी एम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यापाठोपाठच आता नमोचा सुद्धा हप्ता जे की या तारखेला व या दिवशी जो काही सातवा हप्ता इथं जमा होणार आहे, तर ते तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला P F M S type करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं पहिली जी लिंक येईल तुम्हाला त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्यांना कोणाला पहिले नमोचे हप्ते मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले आहे, अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसेल डी बी टी स्टेटस या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं कॅटेगरी, आता सर्वप्रथम तुमची जी काही कॅटेगरी आहे तर यामधून तुम्हाला जे काही नमो शेतकरी सन्मान निधी योजना, तर इथं तुम्हाला इथं तीन चार नंबरलाच तुम्हाला बघायला मिळेल, यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन I D म्हणजे तुमची जी काही फ जे I D आहे, जी की तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर I D ती तुम्हाला पी एम किसानची नमो शेतकरीची एकच आहे, ती तुम्हाला इथं टाकायचं आहे, कॅप्चर टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे नमो शेतकरी योजना, सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल नमो शेतकरी योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तीन डॉटवरती क्लिक करा. तर आता जे काही पी एम किसानचा वीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्याचे जेवढे काही शेतकरी पात्र आहेत तेवढे शेतकरी नमोचे सुद्धा आहेत. तर जे काही पी एम किसानचा ज्यांना हप्ता मिळालेला नाही तर त्यांना नमोचा सुद्धा हप्ता इथं मिळणार नाही. तर खालच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं तुम्हाला एक आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबर, एक आधार नंबर दिलेला ऑप्शन, एक रजिस्ट्रेट रजिस्ट्रेशन नंबर. तर रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून इथं जो काही कॅप्चा येईल, कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर कॅ कॅप्चा जे इथं आपण टाकून घेऊया. तर इथं कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर इथं तुम्हाला आपला मोबाईल नंबर टाका किंवा रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने काढायचा आहे पी एम किसानच्या पोर्टलवरून, यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये तीन पद्धतीने, एक रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर एक आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तो, आणि एक आधार नंबर. तर तीन प्रकारे तुम्ही तुमचा जो काही यामधून चेक करू शकता. आधारवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकावा लागेल. जर रजिस्ट्रेशन नंबर केला तर इथं रजिस्ट्रेशन नंबर, जर आधार मोबाईल नंबर तर इथं मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकावा लागणार आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी ज्या इथं सेंड झालेला आहे, तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पीसुद्धा आपल्याला इथं आलेला आहे, तर ओकेवरती क्लिक करू. ओ टी पी जे इथं आपण इथं एंटर करून घेऊ.
तर इथं टाकलेलं आहे. त्यानंतर गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर O T P verified successfully दाखवेल. ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर इथं थोडं साईटचा इश्यूसुद्धा असू शकतो. जर ॲप्लिकेशन किंवा ही जी साईट आहे वर्क करत नसेल तर तुम्हाला पुन्हा ट्राय करायचं आहे. तर तुम्ही तिथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, किती इन्स्टॉलमेंट तुम्हाला इथं मिळालेलं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ते तुम्हाला तिथून लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला पी एम किसान तर या ऑफिशियल पेजवरती येऊन तुम्हाला चेक करून घ्या की जेणेकरून तुमचं जे काही स्टेटस अप्रूव्हल आहे की नाही. त्याच पद्धतीने जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं जमा केला जाईल. तर हा जो हप्ता आहे ते पी एम किसानचा इथं वीसवा इन्स्टॉलमेंट इथं जमा करण्यात आलेला आहे. तर आता जे की इथं इम्पॉर्टंट जे काही नोटीससुद्धा दिलेली आहे, त्यानंतर गाईडलाईन दिलेली आहे शेतकऱ्यांसाठी. तर ज्यांनी कोणी ही यादी बघितलेली नसेल तर यादी लवकरात लवकर चेक करून घ्या, यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही. तर इथं तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करा, तुमचा जिल्हा, तालुका, गावाचे नाव. त्यानंतर इथून तुम्ही यादी चेक करू शकता.